कोल्हापूरसह बदलापूर आणि कोलकाता येथे झालेले अत्याचार प्रकरणी प्रत्येक शाळेत समुपदेशन करण्याची गरज. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांची जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे मागणी. कोल्हापुरातील शे येथे झालेल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तसेच कोलकाता येथे निवासी वैद्यकीय महिला डॉक्टरवर अत्याचार करून झालेला खून आणि बदलापूर येथे दोन लहान अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेत होत असलेली वाढ ही पालकवर्गात एक चिंताजनक बाब असून याला आळा बसण्याची गरज आहे. लेक वाचवा लेक शिकवा ही घोषणा हवेतच असल्याचे वाटत आहे. याला कडक कायदा करून त्यांची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. यासाठी सोमवार दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या कोल्हापुरातील जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आले. या कार्यकारिणीचे जिल्हा अध्यक्ष श्री चंद्रकांत पाटील यांनी आपले म्हणणे मांडताना छत्रपती शिवरायांनी त्यांच्या स्वराज्यात लेकी सुनांचा सन्मान केला जात होता, पण आताच्या काळात आपल्याच लेकी सुनांवर अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत. यासाठी प्रत्येक शाळेतील शिक्षकांसह विद्यार्थी आणि पालकांचे समुपदेशन होणे आवश्यक आहे. यामुळे अशा घटना रोखण्यात काही प्रमाणात मदत होईल. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष श्रेयश भगवान, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णात चौगले, सचिव सुरेश पाटील, कार्याध्यक्ष दत्तात्रय बोरगे, शहराध्यक्ष प्रमोद वनगुत्ते, रुपाली चव्हाण, सुरेखा सेजाळे, बाळासाहेब कोळेकर, मधु धनवडे, विनोद धनवडे, मदन आहिरे, नाज अत्तार, आकाश कांबळे, नीरज कामत, निरंजन कामत, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे आणि मुरलीधर कांबळे यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
जय भवानी आपण म्हणतो. याच महाराष्ट्रामध्ये जेव्हा स्त्रीवरती वाकडी नजर करून बघितलं होतं, त्याच वेळी रांझाच्या पाटलाचे हात कलम केले होते, पाटलाला चौरंगा केलेला होता. शिक्षा.